हो, म्हणजे एजे नाही ऑब्व्हियसली आम्ही सगळेच त्याला मिस करतोय, पण मला ही जोडी खूप आवडली आहे.
त्यामुळे पंधरा वर्षात मी एकही आंबा विकत घेतलेला नाहीये.
चार पाच आंबे एकत्र खाल्ले नाहीत तर मी आंबा खाल्लाय असं मला एक फिलिंगच येत नाही.
हम्म. नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी मराठीचा एक छान इव्हेंट नुकताच रंगलाय, तो म्हणजे आंबा महोत्सव आणि धमाल केली आहे कलाकारांनी. माझ्यासोबत नवरी मिळे हिटलरची टीम आहे. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आणि पुन्हा एकदा भेट झाली आपली, मला खूप छान वाटतंय.
Hi, thank you.
<laughs> पण आजचा इव्हेंट खूप सगळ्यांनी एन्जॉय केलाय, भरपूर गेम्स खेळलेत. कधी असे गेम्स कधी म्हणजे कधीच्या काळात खेळला होतात, किती दिवसांपूर्वी, महिन्यांपूर्वी का वर्षापूर्वी खेळला होतात? <laughs>
मला तर श- हो, कॉलेजमध्ये, शाळेत, त्यानंतर आत्ताच डायरेक्ट.
मला असं वाटतं आम्ही सेटवरती नेहमीच खेळायचो, त्याच्यामुळे मला फार वेगळं काही वाटत नाही.
आ हा हा हा
पण अ, बाकीच्या सिरियलच्या कलाकारांच्या अगेन्स्ट असे पहिल्यांदाच आम्ही खेळलो.
हम्म हम्म हम्म.
आणि आम्हाला खूप मजा येते. काही खेळायचं म्हटलं की आमची टीम रेडी असते. मग ते पकडापकडी असेल नाहीतर काहीतरी असे माइंड गेम्स असतील, आम्हाला खेळायला ती आमच्या टीमला खूप आवडतं, मज्जा करतो आम्ही.
खूपच एन्थू आहे सगळ्या.
पण आजच्या गेममध्ये कुठला गेम सगळ्यात जास्त आवडला आणि कुठला गेम खेळताना मजा आली?
आम्ही आणि आपण जिंकलो,
टग ऑफ वॉर. आणि आम्ही आम्ही दोघी,
आम्ही जो जिंकलो
आम्ही जो
हो
तोही आम्हाला आवडतो.
जिंकलो तो आम्हाला आवडलाय.
हो, आणि आम्ही दोघी जो जिंकलो तो पण आम्हाला आवडला.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता आंब्याची पेटी लीलाने जिंकली,
येस.
ओ
त्याच्यामुळे आता ते जे काही आंबे आहेत ते आम्ही वाटून वाटून घेऊन जाणार आहोत.
कुठे ठेवली आहे?
त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला लीला जिंकली.
माझी पेटी सगळ्यांचीच आहे, टीमची आहे.
पण पण आज बाकीचे कलाकार कुठे, तुमची बाकीची टीम कुठे आहे आणि त्यांना मिस करताय का? कदाचित त्यांच्यामुळे आणखीन गेम जिंकू शकला असतात.
हो, ऑफकोर्स मिस करतो, पण मला वाटतं सिरियलचे शेवटचा दिवस झालाय शूटिंगचा, त्यामुळे बहुतेक आता सगळे काहीतरी कामात आणि पुढच्या सगळ्याला लागलेत.
हो, कुठे फिरायला वगैरे गेली असतील.
हम्म.
एक्झॅक्टली.
आमच्या भूमिजाला जरा लागलंय, त्यामुळे ती आली नाहीये.
तिला बरं नाही, सरस्वती.
येस,
ओके, पण एजेंना मिस करतायत सगळेजण. सो आज एजे, लीला तूही मिस करतेस कदाचित, कारण सगळ्यां सगळ्यांच्या जोड्या होत्या, तो जोड्यामध्ये तुला आज तुझ्या सुनेची जोडी मिळाली होती.
अं, हो, म्हणजे एजे नाही ऑब्व्हियसली आम्ही सगळेच त्याला मिस करतोय, पण मला ही जोडी खूप आवडली आहे आणि मला वाटते मी आणि दुर्गा कुठलीही कुठलाही गेम जिंकू शकतो. काय
जिंकू शकतो. हो हो, डेफिनेटली. म्हणजे लेडी हिटलर होती इकडे. <laughs>
पण आज बाकीचे कलाकारही भेटले खरं तर या निमित्ताने. कोणाकोणाची बऱ्याच दिवसांनी भेट झाली आणि कोणाशी गप्पा जास्त झाल्यात?
अ, हा, आता होतील खरं तर, कारण आल्या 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 आम्हाला सगळ्यांना गेम्स खेळायला लावले, त्यामुळे I think आता खाताना वगैरे आम्ही एकत्र
हा हा
आणि गेम्सच्या निमित्ताने काय होतं ना, सगळे एकदम फ्री असतात, म्हणजे काही
गप्पा मारू.
हम्म.
टेन्शन नसतं, काही परफॉर्म करण्याचे प्रेशर नसतं, कारण आनंद घ्यायचा असतो.
बरोबर बरोबर
त्याच्यामुळे खरं तर आता हे भेटणं हे खूप जास्त लक्षात राहतं.
राईट. पण माझ्या मते नवरी मिळे हिटलरला ही मालिका प्रेक्षकांना प्रचंड आवडत होती. आपल्या सगळ्या इंटरव्ह्यू खाली अशाच कमेंट्स होत्या की मालिका बंद होऊ नये अशी. प्रेक्षकांचं प्रेमही खूप आहे, पण गर्ल्स टीम तुमची सगळ्यांची खूप स्ट्रॉंग आहे आणि माझ्या मते त्या गर्ल्स टीमचं काहीतरी गेट टुगेदर असणार आहे का, किंवा तुमचं सगळ्यांचं काहीतरी एक प्लॅनिंग असणार आहे का? ते ऐकायला आवडेल, काय असणार आहे?
हो, म्हणजे I think सगळ्या एकतर मुली अं, म्हणजे मुली स्पेशली जे बायका आहेत त्या सगळ्यांना मी माझ्या घरी तर आम्ही ठरवतोच आहोत, कारण आमचं वर्षभरापासूनच राहिलं आणि माझ्या आईबाबांची खूप इच्छा आहे की ह्या सगळ्या ज्या आहेत त्या याव्या.
हा, ते झालंच आहे प्लॅन.
सो ती तर डेट आम्ही फायनल करतोय, फक्त काय की हिचा प्रयोग आहे, भूमिजाला आता बरं नाही, सो ते थोडं फिगर आउट करू, पण एक गेट टुगेदर तर होणार आहे.
हम्म. ओके. ओके.
आणि खरं तर वर्षभर प्लॅनिंग चालू होतं, पण प्रत्येकाच प्रत्येकच वेळेला शूटिंग आहे आणि कोणा कोणा आणि जरी सगळ्या फ्री असल्या तरी लीलाचं शूट असायचंच,
काही ना काहीतरी यायचं.
हम्म.
त्याच्यामुळे ते व्हायचं नाही. पण आता आम्ही फायनली सगळे एकत्र मिळून एकदा तरी भेटूच.
आणि मला तर या सगळ्यांना भेटायला आवडणार आहे, कारण काय झालंय, लीला जेव्हापासून कालिंदीच्या घरातून निघून गेली आहे ना, तेव्हापासून तिने घरी येऊन काही केलेलंच नाहीये ना.
हम्म.
आता मला माझे बेकरीचे प्रॉडक्ट्स वगैरे पण सगळ्यांना द्यायचे.
हम्म. ओके. <laughs>
नाही, पण on on a lighter note, पण खरंच सगळ्यांना भेटायला आवडेल, कारण शूटिंगच्या ह्याच्यात खूप प्रेशर असतं, त्याच्यामुळे आम्ही तरी खूप मजा केली आहे.
हम्म.
मी खूप कमी होते नंतर नंतर, पण तरी मला या सगळ्यांना भेटायला खूप आवडणार आहे.
हम्म. हम्म. येस. पण आता आंबा महोत्सव आहे, तर एखादी पटकन एखादी आठवण सांगायची असेल लहानपणीची किंवा आत्ताची कुठलीही जी खूप फनी असेल किंवा इंटरेस्टिंग असेल, ती एक आंब्याबद्दलची एखादी आठवण तुम्हाला पटकन शेअर करायला आवडेल. प्रत्येकाने सांगू शकता.
अ, लहानपणी मी सांगते, लहानपणी अ, आंबे आणले घरी की आंब्याची पेटी उघडली की मोजून मोजायचो मी आणि माझा भाऊ की चोवीस छत्तीस जे काय, आणि आमचं फुल तेव्हाच डिव्हिजन की छत्तीस असतील तर त्यातले अर्धे माझे अर्धे तुझे.
हम्म.
आणि मग ते लपवून ठेवणं किंवा रात्री झोपताना पण उठल्यावर पहिले ब्रश करायच्या आधी तो आंबा बघणं की आपले मोजून बाजूला ठेवलेत ना, ते मी आणि माझ्या भावाने खूप धमाल केली.
बरोबर.
मग असं त्याच्या वाटणीचा आंबा चोरून आपल्या ह्याच्यात ठेवायचा वगैरे हे सगळं मी खूप केलंय.
हम्म.
आणि त्यावेळेला माझं जेवणच आंबा असायचं. सकाळी उठल्यापासनं आम्ही मी दूध नाही प्यायचे तेव्हा मला आई सगळी सूट द्यायची की तू दूध नको पिऊस, काही करू नकोस, दातही घासू नको.
<chuckles>
उठल्यावर आधी मी असं आंबा सोलायचे, केळं कसं सोलतो आपण तसं, आणि तो असा अख्खा खायचा.
<laughs> ओके, शर्मिला.
माझ्याकडे मेमरी नाही आहे, पण आता सिन्स मी स्वतःचं स्वतः सगळं जेवण बनवते आणि करते, तर आता आंबा आल्यामुळे माझं आयुष्य इतकं सुखकर झालं की मी चारी वेळेला आंबाच
हम्म.
नमस्कार.
खाते, त्याच्यामुळे मला फार काही बनवायला लागत नाही.
हम्म. <laughs>
आता मला हा प्रश्न आहे की आता जेव्हा आंब्याचा सीझन जाईल तेव्हा काय?
काय करायचं?
हम्म.
मला एक खूप मस्त अशी आठवण आहे. अ, रत्नागिरीला, म्हणजे आमचं, मला गाव नाही, आम्ही मुंबईकर सोनार आहोत, पण अ, रत्नागिरीला आंबेशेत नावाचं एक गाव आहे आणि ते आमच्या माझ्या म्हणजे हृदयाच्या खूप जवळ आहे. माझ्या आईच्या मैत्रिणीचं ते गाव आहे आणि एकदा आम्हाला तिने बोलवलं होतं सहकुटुंब सहपरिवार, आणि नेमक्या एप्रिल मे महिन्यात. त्याच्यामुळे आम्ही त्या आंबे शेतातल्या ज्या ज्या घरात गेलो त्या त्या घरात असे मोठे मोठे परात भरून भरून आंबे कापून म्हणजे देत होते ते आम्हाला.
हम्म.
आणि त्यांची ना एक खोली होती मोठी, अ, त्याच्यामध्ये त्यांनी म्हणजे छतापासून खालपर्यंत फक्त आंबे भरलेले होते आणि त्याला कडी म्हणजे कडी होती फक्त, कुलूप नाही, आणि मुभा होती ही की कधीही कोणीही उठून कधीही जा आणि खा.
बापरे. वा.
त्याच्यामुळे मला वाटतं आम्ही जवळजवळ दोन महिने ब्रश वगैरे न करता उठलो की आधी ती कडी उघडायची आणि आंबे खायचे, आणि त्याला काही धरबंध नव्हता. त्याच्यामुळे आजही काय झालंय की मला एक चार पाच आंबे एकत्र खाल्ले नाहीत तर मी आंबा खाल्लाय असं मला एक फिलिंगच येत नाही.
हम्म. वाटत. राईट.
त्याच्यामुळे मी फक्त आंबे खाते, म्हणजे हे डाएटच आहे माझा आंबा.
<chuckles> वा. शर्मिला.
आठवण अशी काही नाही आहे माझी, पण मला एक शेअर करायला आवडेल की गेली पंधरा वर्ष मी आंबाच विकत घेतलेला नाहीये. कारण अ, माझा एक सॉरी माझा एक फॅन आहे जो आता भावासारखा झाला आहे, कारण इतक्या वर्षांचं कनेक्शन झालं त्याच्याबरोबर. त्यांनी पंधरा वर्षांपूर्वी मला अ, एका म्हणजे माझं शूटिंग सुरू होतं तिथे येऊन आंबे दिले होते. अ, तो कोकणातला आहे आणि त्याचा त्याचा आंब्याचा बिझनेस आहे. तर तेव्हापासनं आजपर्यंत गेली पंधरा वर्ष सातत्याने तो आंब्याच्या पेट्या म्हणजे अशा जवळजवळ आठ दहा पेट्या घेऊन तो दरवर्षी मुंबईला येतो फक्त मला आंबे द्यायला.
अच्छा. हम्म. बापरे. वा.
त्यामुळे पंधरा वर्षात मी एकही आंबा विकत घेतलेला नाहीये आणि तो येतोच. म्हणजे इवन लॉकडाऊनमध्ये सुद्धा अ, त्याचा मला फोन आला की ताई काय करू, आता लॉकडाऊन आहे, आंबे कसे देऊ?
हम्म.
तर मी त्याला बोलले अरे तू येऊ नकोस, इत- इतकं काय महत्त्वाचं नाही आणि आता लॉकडाऊन आहे. But he made sure lockdown थोडासा ओपन झाला आणि तो काहीही करून आलाच.
वा.
त्याने ते आंबे मला दिलेच आणि तो आंबे देतो आणि निघून जातो, त्याच्या काही अपेक्षा नाही माझ्याकडून. तो येतो, अनकंडिशनल प्रेम म्हणतात ना, ते संतोष पुजार त्याचं नाव आहे.
राईट राईट. वा.
आणि अ, आठवण नाही पण हे एक माझ्या आयुष्यातलं खूप एक महत्त्वाचं आहे. दरवर्षी अ, मी त्याची वाट बघते, म्हणजे मला माहिती असतं तो येणार आहे आणि that's really sweet.
वा. किती गोड.
त्याला अजून एखादी ताई हवी आहे का?
<laughs>
<laughs> नक्कीच, पण या निमित्ताने आज भरपूर छान आठवणी तुमच्या ताज्या झाल्या आणि मस्त धमाल केला. खरं तर कलाकारांचा आनंदोत्सव ही टॅगलाईन आज खऱ्या अर्थाने पार पडली असं म्हणता येईल. पुन्हा पुन्हा भेटूया. आत्तासाठी thank you so much.
Thank you.
Thank you.